आता ना काही गोष्टी मी इथे आणलेल्या आहेत आणि आपले इमोशन्स ना लग्नाच्या वेळेला प्रत्येक गोष्टीशी जोडले गेलेले असतात. आता मी या गोष्टी तिथे ठेवतीये, तुम्हाला यांच्याकडे पाहून तुमचे फिलिंग्स सांगायचे, काय वाटतंय या क्षणाला तुम्हाला, तर मला सांगा.
वा,
अं, मला क्षितिजाकडनं ऐकायला आवडेल.
तू सांगतेस पहिलं?
मी?
अं, मंगळसूत्र जे ऑलरेडी आता त्याने किस्सा सांगितला, पण
हो.
हो.
आपल्या फिलिंग्स असतात ना त्याच्यामध्ये.
अ, इमोशन्स तर असतातच. म्हणजे जन्म झाल्यानंतर मग ते एक वडिलांचं नाव असतं आणि त्याच्यानंतर लग्न होतं, मग ते ऑफिशियली मंगळसूत्र घातल्यानंतर म्हणजे शाळेच्या गॅदरिंगमध्ये आईचं मंगळसूत्र किंवा खोटं मंगळसूत्र घालून डान्स करायचा किंवा फोटोशूटला घालताना ते एक वेगळं फिलिंग असतं की त्या त्या गेटअपसाठी खूपदा घातलं आणि फोटोशूटसाठी, काही सीरीजसाठी.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी त्या दिवशी पहिल्यांदा मंगळसूत्र आणि ते पण ट्रायलसाठी घातलं आणि प्रथमेश फॅमिली सगळी होती आणि मला इतकं भारी वाटलं, इतकं अ, भरून आल्यासारखं वाटत होतं की अरे म्हणजे ही सुरुवात आहे की नाही.
हम्म. हम्म. You can take in हाय.
Wow! So nice.
हातात घे. <laughs>
सो ते ते खूप छान फिलिंग होतं की अरे म्हणजे हे प्राऊडली घालायला मिळणार आहे आणि ते प्रथमेशची एक आयडेंटिटी आहे किंवा तो माझा आहे, सो त्याचं ते एक ऑफिशियली मी.
हम्म. मग तू पारंपरिक, मी आता इथे ते पॅन्डल्स आता नवीन आले,
मला
येस, येस, येस.
पण बऱ्याचदा मुलींना ना डवल्या, ट्रेडिशनल डवल्या हव्यात, अजूनही ती आहे आवड.
हो, हो, हो.
मग तू स्पेसिफिक कशाला अ, हे the less डवल्यांना की?
ट्रेडिशनलच आहे ते, डवल्याच आहेत.
हम्म.
थोडंसं त्याला एक डिझाईन आहे, पण ते बऱ्यापैकी मोठं जे
हम्म.
मोठं.
मंगळसूत्र आहे आणि बाकी छोटं जे असतं आईकडचं ते ऑफिस वेअरसाठी वगैरे छोटंसं गळ्याभोवती.
हम्म. नॉर्मली हा. छोट हा.
पण येस, भरपूर इमोशन्स असतात, कारण ती नवीन ओळख असते ना आपली
आणि मी जेव्हा हो.
हम्म.
पूर्ण एक नावापासून आडनावापासून सगळ्याच गोष्टी चेंज होतात.
बरोबर.
सो त्याच्यामुळे हे आणि अ, एक अ, काय म्हणतात की नशिबानाच्याच अ, नशिबात ही गोष्ट असते.
हम्म.
हम्म.
सो मला असं वाटतं की ते लवकरच होणार आणि मी त्याच्यासाठी खूप एक्सायटेड आहे की ते फोटोशूटला घालणं वेगळं आणि त्या दिवशी पहिल्यांदा घातल्यानंतरच्या ज्या फिलिंग्ज होत्या, म्हणजे काही गोष्टींना शब्दात नाही एक्सप्रेस होऊ शकत.
हम्म. बरोबर.
त्या तेव्हा आम्ही एकमेकांना फक्त लुक दिला,
लुक दिला होता.
हम्म.
काहीच नाही केलं. That's it.
मग पहिल्यांदा जेव्हा तिला मी बघितलं मंगळसूत्र वेअर करून, तेव्हा मला असं आलं की अरे यार, म्हणजे आता आपलं लग्न होणार आहे आणि किती म्हणजे गोड तर ती दिसत दिसतेच तशी, पण मंगळसूत्र घातल्यावर अजून गोड दिसत होती.
हम्म. हम्म.
सो त्याच्यामुळे आमचं असं झालं की का हे सगळे आजूबाजूला आहेत लोक.
बरोबर. <laughs>
<laughs> सो ही फिलिंग होती माझी.
येस. नेक्स्ट, हिरवा चुडा. अर्थात मी आता तुला याच्याविषयी विचारणार प्रथमेश नंतर, आणि आणि हे तू आठवून ठेव कारण हे माप ओलांडून ती तुझ्या घरात येणार आहे.
हो हो, महापोलांड. येस.
सो आता तू हिरव्या चुडा. अर्थात त्या मुलींना हिरव्या बांगड्या तशाही तू आता म्हणालीस की बऱ्याच ओकेजनला तू ते घातल्या पण असतील आणि आवडतात.
Okay. हां, हां, हां. घालतो.
हात सुंदरच दिसतो, जेवढा कलरफुल बांगड्यात दिसत नाही तेवढा या हिरव्या चुड्यात दिसतो.
हो, हो, हो. हिरव्या चुड्यामध्ये दिसतो.
तुला आता या क्षणी काय वाटतंय हा हिरवा चुडा पाहून?
आत्ता ना घरी सगळ्या डेट्स फायनल होत आहेत ना, हळदीच्या आधी मग मेहंदी वगैरे.
हम्म. हम्म.
आणि आजकाल कसं थोडंसं मेहंदी आणि संगीत हे ते सगळं झाल्यामुळे आधी आम्ही मेहंदीची डेट वेगळी ठेवली होती आणि त्याच्यानंतर आई म्हणाली की मेहंदीच्या दुसऱ्या दिवशी चुडाभरणी, माखू लावणं वगैरे अशा काही काही प्रथा असतात, सो त्या त्या पण आपल्याला करायच्या आहेत.
हम्म. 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 येस, हो हो.
आणि त्या दिवशी रिअलाईज झालं की अरे हां, ही ही महत्त्वाची गोष्ट आहे, ही आपण विसरलो होतो. आपण मेहंदी आणि ह्याच भोवती घुटमळत होतो की हेच करायचं ते वगैरे.
हम्म. बरोबर.
आणि त्या दिवशी रिअलाईज झालं की अरे हे घालायचं वगैरे. आणि बऱ्याचदा म्हणजे खूपदा असं होतं ना की ट्रेडिशनल गोष्टी त्या त्या एक दोन दिवस आपण घालतो आणि मग आपलं रुटीन चालू झालं ना की मग ते बाजूला पडतं कुठेतरी, दोन बांगड्या काढून ठेवल्या किंवा.
हम्म.
पण मला ना ह्या सगळ्याची खूप पहिल्यापासून आवड आहे, म्हणजे आपले सण, परंपरा, ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे हे एक वेगळं कनेक्शन आहे की हे पण घालायचं आता. हे घातल्यानंतर मग ते सौभाग्यवतीच्या ज्या जे काही अलंकार असतात, सो त्याच्यामुळे मंगळसूत्राचं जेवढे इमोशन्स आहेत तेवढ्या हिरव्या बांगड्यांमध्ये पण आहेत.
येस. आत्ता मुंडावळ्या या तू सिनेमा बरंच
<laughs> घातल्यात, खूपदा घातल्यात.
हो, सिनेमात मी खूप खूप लागतात हा या, खूप लागतात.
पण <laughs>
आपण चांगल्या अजून अशा वेगळ्या
हा, आपण चांगल्या चांगल्या
बरं, या घेऊन तू बोल मला
कस्टमाइज करूयात.
या या एक तर सिनेमाच्या सिनेमाच्या वेळेस मी खूप घातलेले आणि इथे मला असे हे पण आलेले आहेत गोल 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 माझ्या ह्याच्यावर.
याच्याविषयी आता तू किती.
पण आता लग्नात आम्ही स्पेशल काहीतरी केलेले आहेत मुंडावळ्या, सो त्याच्यामुळे त्या लागणार नाहीत याची अपेक्षा आशा करतो.
हम्म.
आणि पण मला असं वाटतं की ह्यानंतर खूप स्पेशल काहीतरी होणार आहे माझ्या आयुष्यात. आणि काय म्हणूया, एक एक आपण देवाच्या पाया पडतो तेव्हा टीका लावतो ना तर कपाळाला, तसं हे आहे, त्याची सुरुवात आहे.
हम्म.
मला असं वाटतं की कपाळाला काहीतरी छान लावून त्याची सुरुवात करायची आणि मग ते अंतरपाट आल्यानंतर kshitijaला बघायची एक वेगळीच मजा मुंडावळ्यामध्ये असणार आहे. सो त्याच्यामुळे ती एक मजा आणि गंमत नक्की असणार आहे. आणि I hope त्या ज्या आम्ही करू त्या लागणार नाहीत मला.
<laughs>
<laughs>
लास्ट पण हे तितकंच हे आहे, कारण हे माप ओलांडून ती तुझ्या घरात येणार आहे आणि असं म्हणतात की ती लक्ष्मी तुमच्या घरात नांदायला आलेली असते, तर त्यासाठी तू किती एक्सायटेड आहेस?
हो, खूप एक्सायटेड आहे. एकतर तू आता मला घाबरवलेलं आहे जबाबदारी आणि हे सगळं, तर आता मला हे बघून भीती वाटायला लागली की ही माप ओलांडून येणार आहे.
<laughs>
आणि खूप म्हणजे काय म्हणूया, ते ते तांदूळ सुद्धा असे स्लो मोशन मध्ये पडतील माझ्यासाठी असं मला वाटतं.
हम्म.
आणि ते असे आपल्यासाठी ते फिल्मी असतं ना थोडं की अरे यार स्लो मोशन में शॉर्ट जा रहा है वगैरे,
हो.
<laughs>
तर ते ते माझ्यासाठी होणार आहे त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग ते मला वाटतं ते पायाचं पण असतं ना, त्याच्यानंतर
हम्म, हम्म, हम्म,
हां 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 हां.
ते येतं आणि त्या
हम्म. तीच ती लक्ष्मीची पावलं.
लक्ष्मीची पावलं.
पावली पावलं जी असतात तर ती फार स्पेशल असणार आहेत माझ्यासाठी.
हा हा हा.
आणि I hope की ती म्हणजे आधी आपण स्टोअर करून ठेवू कुठंतरी छान फ्रेम वगैरे लावून वगैरे छान, ते लक्ष्मीची पावलं, पहिली लक्ष्मीची पावलं या घरात आली.
हम्म.
सो हे पण फार स्पेशल आहे आणि जबाबदारीची जाणीव करण्यात आहे.